सैनिकाला स्वतःचे जीवन हजारो मैल दूर अंतरावर कुटुंबियांपासून लांब राहून जगावे लागते. आपल्या माणसांत राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत रोजचे जीवन जगता येत नाही. कष्टमय दैनंदिन जीवन त्याच्या वाट्याला येते. आरामदायी जीवन जवळजवळ नाही. दऱ्याखोऱ्यांतून, वाळवंटातून, जंगलातून किंवा हिमालयासारख्या बर्फाच्छादित पर्वतातून हिंडावे लागते. तासनतास एकाच जागी उभे राहून पहारे करावे लागतात. आज्ञा झाली की सांगितलेले काम निमूटपणे करावे लागते. हे असे का, ते तसे नको, हे मला जमणार नाही, ते मी नंतर करीन, मला आता कंटाळा आला आहे, असे काहीही बोलता येत नाही. सैनिकाला संचार स्वातंत्र्य नसते. कुठेही जावे, कोणालाही भेटावे, काहीही करावे किंवा काहीही करू नये असले कोणतेही स्वातंत्र्य सैनिकाला नसते. खरे तर अत्यंत खडतर कष्टमय जीवन सैनिक जगत असतो. याउलट नागरिकांना दैनंदिन जीवन जगण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असते. नागरिक कुटुंबियांसोबत राहतो. सुखदुःखाचे सगळे क्षण तो कुटुंबियांसोबत अनुभवतो. त्याला कुटुंबियांचा सहवास मिळतो. कुटुंबियांना त्याचा सहवास मिळतो. नागरिकाला पूर्ण संचार स्वातंत्र्य असते. तो कुठेही, कधीही, कोणाहीकडे जाऊ शकतो, कोणालाही भेटू शकतो, हवे ते करू शकतो, कोणत्याही प्रकारे तो मनोरंजन करून घेऊ शकतो. असे स्वातंत्र्य सैनिकाला नसते. त्याच्यासमोर एकच काम असते, देशाचे रक्षण करणे. त्यात तो हयगय करू शकत नाही. त्याच्या जीवावर आपण सुरक्षित आयुष्य जगतो. त्याच्या भरवशावर आपण सण उत्सव साजरे करू शकतो. आपण नेहमीच सैनिकाचे ऋणी राहिले पाहिजे.